नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आज आपण पैठण गेट या ठिकाणी माझ्या मुलाला विश्वासला कपडे घेण्यासाठी आपण आज पैठण गेट या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. चला तर आपण आता पैठण गेटला आलेलो आहोत, त्याचबरोबर आपण पैठण गेट मार्केट बघणार आहोत. तर चला मित्रांनो, बघू शकता मित्रांनो पाठीमागे माझ्याकडे आता सध्या आपण आहोत पैठण गेट या ठिकाणी या ठिकाणी आहोत मित्रांनो. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता हा रोड जात आहे क्रांती चौक या ठिकाणी आणि हा रोड जात आहे इकडे पैठण गेट मार्केटकडे आणि हा रोड जात आहे इकडे औरंगपुरेकडे आणि इकडे जात आहे पैठण गेट मार्केट या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो आपण सध्या आहोत पैठण गेट मार्केट या ठिकाणी. तर तर मित्रांनो बघू शकता आपण यश आणि गौरव इकडं आता एन्जॉय करत आहेत. विश्वाससाठी कपडे घेण्यासाठी पैठण गेट मार्केट या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण आता बघत आहात विश्वास, गौरव आणि यश इकडे इकडे एन्जॉय करत आहेत. गौरव आणि यशने आता इकडे बुड्डी कबाल घेतलेली आहे. कितने काय?
चालीस हुए तुम्हारे दोनों.
बीस रुपये को एक है.
ब्लॉग बना रही ना?
हाँ, ब्लॉग बना.
मग नाही.
तर मित्रांनो सध्या आपण आता आहोत मित्रांनो पैठण गेट या ठिकाणी. तर पैठण गेटची मार्केट आपण बघू शकता सध्या मित्रांनो. आता आपण जाणार आहोत सुपारी हनुमान या ठिकाणी मित्रांनो, विश्वाससाठी कपडे घेण्यासाठी जाणार आहोत मित्रांनो. चला आपण मित्रांनो आपण आता कपड्याच्या दुकानात विश्वाससाठी कपडे घेण्यासाठी आलो होतो मित्रांनो आणि फायनली आपण त्याला आता कपडे घेतलेले आहेत मित्रांनो. तर आपण बघू कोणते कपडे घेतलेले आहेत त्याला ते. तर बघू शकता मित्रांनो आपण आता आपल्या विश्वाससाठी कपडे घेतलेले आहेत. कपडे एकदम एक नंबर कपडे आहे मित्रांनो आणि आपण आता विश्वाससाठी कपडे घेतलेले आहे मित्रांनो, बघू शकता आपण. चला तर बघू शकता मित्रांनो आपण पैठण गेटला अशी खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो कशी गर्दी आहे इकडे पैठण गेटमध्ये. सध्या आपण पैठण गेट मार्केट या ठिकाणी आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण आता सध्या पैठण गेट मार्केट या ठिकाणी आहोत. खूप अशी गर्दी आहे पैठण गेट मार्केट या ठिकाणी.
देऊ का?
हा घेऊन टाक. चला मित्रांनो, आपण आता फायनली फुगे घेतलेले आहेत. आपण आता विश्वासच्या बर्थडेसाठी टोपी घेतलेली आहे. बघू शकता मित्रांनो, आपण टोटोसाठी आपण आता एक टोपी घेतलेली आहे. बघू शकता मित्रांनो, बर्थडेचा असं विविध प्रकारचे सामान इथं भेटतं मित्रांनो, बघू शकता आपण. आणि इकडे बघू शकता आपण खूप अशी गर्दी झालेली आहे. पैठण गेट या ठिकाणी आपण आता सध्या सुपारी हनुमान या ठिकाणी आपण आहोत मित्रांनो. बघू शकता आपण पैठण गेट या ठिकाणी मार्केट आणि ह्या बाजूला आहे इकडं सुपारी हनुमान मंदिर. तर आणि पैठण गेट या ठिकाणी खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. आपण आता सुपारी हनुमान या ठिकाणी होतो आणि तिथला आपण आता ब्लॉग तयार केला आणि आपण आता घरी जाणार आहोत मित्रांनो. विश्वासाठी कपडे घेतले आपण आणि आता संभाजीनगरमधील पैठण गेट ही सर्वात मोठी मार्केट आहे मित्रांनो. तर आपण आता बघू शकता मित्रांनो. चला आपण आता वडापाव खाणार आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण पैठण गेट मार्केट या ठिकाणी आहोत मित्रांनो. बघू शकता आपण आपण आता भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे आणि शॉपिंग झाली आपली आणि आपण आता घरी निघालो आहोत मित्रांनो. आणि घरी निघत असताना गौरव आणि यशला भूक लागली होती, त्यामुळे आपण आता वडापाव खाण्यासाठी या ठिकाणी आपण साईदाता वडापाव या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपण. तर मित्रांनो बघू शकता विश्वासच्या बर्थडेची तयारी चालू आहे आणि इकडं फुग्याची अशी कमान तिरंग्याची आपण त बनवलेली आहे. बघू शकता मित्रांनो आपण विश्वासच्या बर्थडेची तयारी चालू आहे. छोटू तसं नसतं करते. बघू शकता मित्रांनो आपण फुग्याची कमान दिसत आहे पाठीमागे आणि इकडं आता वाढदिवसाची तयारी चालू आहे. आपण आता बघू काय काय तयारी चालू आहे तर ती. तर बघू शकता मित्रांनो, इकडं बिर्याणीची तयारी चालू आहे. चिकन बिर्याणी बनत आहे इकडं. चिकन बिर्याणीचा बेत आहे. विश्वाचे आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज चिकन बिर्याणी बनवलेली आहे आणि सध्या चिकन बिर्याणी आहे बनत आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण इकडे बघा, फुग्याचे असे एक कमान तयार केलेले आहे. तिरंग्याचे असे फुगे लावलेले आहे.
थोड्याच वेळात आता वाढदिवसाचा कार्यक्रम चालू होणार आहे. तर फायनली मित्रांनो, आपण आता केक आणलेला आहे आणि थोड्याच वेळात आता वाढदिवसाचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण केक आणलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता केक आणलेला आहे आणि थोड्याच वेळात आता वाढदिवसाचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे.
कुठे रे?
सर्वजण आता बड्डेच्या कार्यक्रमासाठी आलेला आहे.
पाय धुवून आणा.
आपण बघू शकता मित्रांनो.
अहो फिरते बाई ते तिच्या माग फिरत,
बसा बसा, बसून घ्या.
त्याच्या माग फिरत.
चला तर मित्रांनो, बघू शकता आपण सर्व पाहुणे मंडळी आता आलेले आहेत आणि वाढदिवसाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात चालू होणार आहे. हा आमचा इकडं बड्डे बॉय बसलेला आहे.
पाहिलं पाय
काय म्हणतोय बड्डे बॉय?
करते प्रार्थना.
केक कापायसाठी एकदम तो आतुर झालाय ना.
हम्म.
इकडं बसलेला आहे आमचा यश दादा.
पाऊस गौर काय
आता थोड्याच वेळात आता वाढदिवसाचा कार्यक्रम चालू होणार आहे. सर्व पाहुणे मंडळी आता आलेली आहे मित्रांनो, बघू शकता आपण इकडं.
आलेत का सगळेजण? चला आपण प्रार्थना करून घेऊ दोन शब्दाची.
शिलायला बोलवा.
आहे तर आपण विश्वासासाठी प्रार्थना करू आणि प्रार्थनेने मग आपण प्रार्थना केल्यानंतर त्याचा बर्थडे साजरा करू, है ना?
ए, बच्चे बच्चे इकडे पण नको नको नको, ए फोडायचं बरं ते.
ते पुरे घाण केक वर पडन ते.
नाही, याच्यात चमकी नाही.
ऐ, ते फोडायचं असलं तर तिकडं तोंड करून फोडा.
गाडी नाही ना, आयुष्य कसं कसं बसलं मागे येईन तू.
होती ना प्रार्थना. ते थोडी खुर्चीवर बसून केक कापणार, तर खाली बसायला लागणार त्याला.
आपण प्रार्थना करू विश्वाससाठी. आपण सर्वजण डोळे धन्यवाद देत आहे विश्वास बद्दल परमेश्वरा, त्याच्या आई वडिलाला परमेश्वरा, त्याच्या आई वडिलां त्याच्या आई वडिलाबद्दल देखील धन्यवाद देते परमेश्वरा, कारण प्रभू आज विश्वास एक वर्षाचा कंप्लीट झालेला आहे म्हणून त्याचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. वर्षभर परमेश्वरा गेलं वर्षभर परमेश्वरा सुखा दुःखात त्या लेकराचं संरक्षण तू केलंस, त्याबद्दल धन्यवाद देत आहे. त्या बाळाला तू पूर्णपणे आरोग्य दिलेलं आहे, त्याबद्दल देखील धन्यवाद. त्याचप्रमाणे परमेश्वरा येणारे हे जे वर्ष आहे या बाळाच्या जीवनामध्ये परमेश्वरा शारीरिक जशी उन्नती आहे परमेश्वरा, त्या बाळाला देखील परमेश्वरा चांगला आरोग्याने भर, त्याला स्ट्रॉंग कर, मजबूत कर, त्याचं पालन पोषण करण्यासाठी त्याच्या आई वडिलांना तू सहाय्य कर, मदत कर अशी विनंती मी तुझ्याकडे करत आहे. माझ्या देवा, विश्वासला तुझ्या पवित्र हातात पवित्र रक्तामध्ये सुरक्षित ठेवत आहे. प्रभू, तू म्हटला पोटचे फळ ही देवाने दिलेली देणगी आहे आणि परमेश्वरा तू गणेश कविता यांना पोटचं फळ देऊन आशीर्वादित केलेलं आहे. परमेश्वरा गौरव, यश आणि त्यानंतर विश्वास. परमेश्वरा जसं त्याचं नाव आहे विश्वास, तर विश्वासाप्रमाणे प्रभू येशू त्याच्या आई वडिलांनी देखील तुझ्याशी विश्वासूपणे राहण्यासाठी आणि या बालकाची तुझ्या भयात वाढ होण्यासाठी आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो की विश्वासला तू नेहमी सुरक्षित ठेव, त्याला तू आरोग्य दे, त्याला स्पर्श कर आणि त्याला परमेश्वरा तुझ्या पवित्र रक्तामध्ये सुरक्षित ठेव. आणि विशेष करून त्याचे आई वडील या तिन्ही लेकरांचं पालन पोषण करत असणारा सर्व गरजा तुझ्या स्वर्गीय भांडारातून तू पुरव अशी प्रार्थना करते. ही आघाम कुटुंब पूर्ण तुझ्या हातात सुरक्षित ठेवून ही प्रार्थना ख्रिस्त येशूच्या नावात करते म्हणून तू ऐक पित्या, आमेन, आमेन. वहिनी घेऊन बसते त्याला.
नाही नाही काढू द्या.
राहू द्या, काय हरकत नाही. तर चला मित्रांनो, आता
अभिषेक त्याच्याकडे लक्ष दे जरा.
वाढदिवसाचा कार्यक्रम आता चालू झालेला आहे आणि बघू शकता मित्रांनो आपण
काप रे बा केक.
लावायची नाही
विश्वास दादा आता थोड्याच वेळात केक कापणार आहे.
आहे का काय होत
दादा
सौ एम एल पैक अब सिर्फ एक सौ निन्यानवे रुपए में.
एकच काप रे, कोणा झाला तो?
इकडून वय, तिकडं वय. अय, व्हिडिओ निघू द्या, व्हिडिओ निघू द्या.
मोडू इकडे.
फोड. नाही का? नाही फुटायला ते.
आणि इकडे घ्यायचं.
तिकडं फुटलं ते मोरीकड.
काय
काय फायदा नाही झाला ते मोरीकड फुटलं, ते मोरीकड फुटलं.
झाला असं त्या काकात चारा सगळ्या केक चारा.
त्याला पण आवडला केक है ना बाळ?
खायचंय खायचंय रे आज.
चारा त्याला थोडंसं.
एक वर्षाच्या लेकराला काय धरावं कळत नाही, त्याने बरोबर केक कापलाय.
तर फायनली आता केक कापणं झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण
राहिलाय तो कसा
छान,
विश्वास दादाने आता केक कापलेला आहे.
Very good.
चला या थोडं एक एक जण या इकडं.
ती टोपी तरी दोन.
खाली काढून टाकलं.
काढून फेकून ते इकडे.
उठाय असं.
दे रे बाबा.
चारा होईल त्याला.
खाले बा थोडस.
नाही खायचं त्याला.
जाऊ जाऊ कोण आहे?
सॉरी शाली शाली.
इकडे बघा.
आले आई.
खायचंच नाही का?
हा झालं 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 झालं.
बस बस.
घे पैसे घे आई, पैसे द्यायला घ्या. अरे बापरे.
सगळ्याचे पैसे जमा नाही, चालेल, चालेल.
चालू द्या ना आईला त्यांना म्हणताय.
आता विश्वासला सर्वजण आता आशीर्वाद देत आहे. बघू शकता मित्रांनो आपण.
दे रे.
ए,
ए अभिषेक, फुटल.
टाक रे त्याच्या, टाक रे.
नाही खायचं तुला, हे खाय ना ग.
पैसे नको घेऊ रे.
थोडंसं हे कर त्याला, जास्त नको बस.
पैसे जमा करायचे नाही रे.
येस दादा इकडे बघा छोटू.
नाही खाणार ते, चाल नको, फक्त त्याला लाव फक्त.
नको लावू नको, दाखव फक्त त्याला.
हा, झालं झालं.
बस हा बस बस हा.
अरे बा. अरे अरे मी खात नाही, तू खाय. कॅमेऱ्यात पाय.
हम्म, बस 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 बस.
आवर इकडे रे. काय आता खाय ना.
ये नारू.
अरे तोंडाला लागलं, तोंडाला लागलं, त्याला तोंडाला लागला.
Happy birthday
बस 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 झालं.
कुठे कुठे देतो?
त्याला पहिले नरड्यात आत करताय.
सोड, जाऊ दे जाऊ दे, सोड. विश्वासा मधला भाऊ.
विश्वास वर सगळं चालते ना. हॅपी बर्थडे.
विश्वास वार सगळं त्याला चालू राहिलं का?
दिदे इकडे दे रे.
तोपला.
कधी जाव रे.
बसा ना.
अरे इकडे टोपी कुठे? टोपी दे त्याच्या.
आलं पाहिजे होतं ते.
अय मा
गेले.
त्या त्या मावशीला अजून एक.
आमरीला घेऊन जाते.
म्हण ना, लाईक करो, शेअर करो.
हा नारू काय म्हणतो का बर्थडे?
ठीक का?
ते जावा मी काढते मग नंतर.
पाहिजे आता हे मम्मी धर.
तर रे
अंकलला नाहीच बोलवलं बिचारा.
अंकल येते ना का बिझनेस सोडून अंकल तर.
पप्पाला चारा. ए, पप्पाला चार बाळा. पप्पाचं
तिकडे बघ यश, फोटो काढून बघ.
मम्मीला.
क्रीमचं नको घेऊ, ते नको क्रीमचं. खोकला लागलाय.
मांडी घाल तू खाली.
अंकलला चारा.
फायनली आता केक कापण्याचा कार्यक्रम आता तो संपन्न झालेला आहे.